नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSE स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. भारतीय संविधान या लेक्चर सिरीजमधलं हे पुढचं लेक्चर आहे. या लेक्चरमध्ये आपण भारताच्या राज्यघटनेमध्ये महिलांसाठी ज्या वेगळ्या घटनात्मक तरतुदी करण्यात आलेल्या आहेत तर त्या कलमांची माहिती आज आपण या लेक्चरमध्ये घेणार आहे. हे जे लेक्चर आहे तर ते 3 पार्टमध्ये डिवाइड असणार आहे. पहिल्यांदा आपण ज्या महिलांसाठी ज्या घटनात्मक तरतुदी आहेत कलमानुसार त्या पाहणार आहोत. दुसऱ्या पार्टमध्ये म्हणजे याच लेक्चरमध्ये आपण जे नारी शक्ती वंदन अधिनियम जो होता की ज्या कायद्यानं महिलांना संसदेत आरक्षण मिळाले तर त्या कायद्यामुळं घटनेमध्ये कुठल्या कुठल्या कलमांमध्ये दुरुस्ती झाली आहे, कुठं कुठं नवीन कलमं ॲड करण्यात आलेली आहेत आणि त्या कलमांतर्गतच्या तरतुदी पाहणार आहोत. आणि तुम्हाला माहीतच असेल की तिसऱ्या पार्टमध्ये आपण दर त्या वर्षी 8 मार्च हा जो दिवस आहे तर तो आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणजेच इंटरनॅशनल वुमन्स डे म्हणून साजरा केला जातो, जगभर साजरा केला जातो. तर ती 8 मार्च ही तारीख निवडण्यापाठीमागचं कारण काय? संयुक्त राष्ट्रसंघ म्हणजे युनायटेड नेशनच्या महिलांबद्दलच्या तरतुदी आहेत त्याच्याबद्दलची चर्चा आपण या लेक्चरच्या तिसऱ्या भागात करणार आहोत. तर त्याच्यामुळं हे लेक्चर अगदी पहिल्यापासून सुरुवात शेवटीपर्यंत पहा, कारण खूप साऱ्या महत्त्वाच्या गोष्टी मे बी तुमच्यासमोर पहिल्यांदाच येत असतील. संविधानातल्या ज्या संविधानिक तरतुदी आहेत तर त्या आपण वारंवार वाचलेल्या आहेत, त्याच्याबद्दल बोललेलंसुद्धा आहे, त्याच्याबद्दलचे प्रश्नसुद्धा सोडवलेले आहेत. परंतु डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमुळं आपल्याला काही एक्स्ट्राची माहिती किंवा जास्तीची माहिती असणं आवश्यक आहे आणि ती जास्तीची माहिती आज मी या लेक्चरमधून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरच्या नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. अजून एक महत्त्वाची गोष्ट, ही जी जवळजवळ 16 पानांची PDF जी आहे तर ही PDF तुम्हाला आपल्या VJSE स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. ओके, जर का कोणाला नाही भेटले तर कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा किंवा माझ्या कॉन्टॅक्टवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, कॉन्टॅक्ट नंबरवरती ती PDF तुमच्यावरून शेअर केली जाईल. याशिवाय आपला टेलिग्राम, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूब या 5 सोशल मीडियावरती सध्या VJSE study हा ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म उपलब्ध आहे. या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि VJSE study ह्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. चला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण महिलांसाठीच्या घटनात्मक तरतुदी कोणत्या कोणत्या आहेत त्याच्याबद्दल आपण पहिल्यांदा त्या घटनात्मक तरतुदीबद्दल चर्चा करूया आणि मग आपण दुसऱ्या हाफमध्ये या नारी शक्ती वंदन अधिनियमाबद्दल बोलूया आणि मग शेवटी आपण जे 8 मार्च हाच का दिवस किंवा हाच का जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो त्याच्याबद्दल पाहूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस आपण घटना निर्मितीची चर्चा केली याच लेक्चर अंतर्गत, तर त्याच्यात एक महत्त्वाची गोष्ट घडून आली आपल्याला की ज्यावेळेस घटनेची निर्मिती केली जात होती आणि त्याच्यासाठी जी घटना समिती स्थापन करण्यात आली होती त्या घटना समितीमध्येच एकूण 15 महिलांचा सहभाग होता. म्हणजे बघा, ही जी प्रोसेस आहे तर ती स्वातंत्र्याच्या अगोदर सुरू झाली होती आणि स्वातंत्र्याच्या अगोदरसुद्धा ज्यावेळेस या भारतासाठी घटनेची निर्मिती केली जात होती तर त्यावेळेस या घटना समितीमध्ये एकूण 15 महिलांचा समावेश होता. अगदी त्याच्यात मुस्लिम महिला होत्या, दलित महिला होत्या, खुल्या प्रवर्गातील महिला होत्या. तर ही विविधतेत एकता असणारे देशाची जी दूरदृष्टी आहे तर ती अगदी स्वतंत्रपूर्व काळापासून आपल्याला पाहायला मिळते. आणि या 15 महिला कोणत्या आहेत, त्या कुठल्या प्रांतातून कुठल्या विभागातून आल्या होत्या, त्यांचा रोल काय होता, याच्यावरती माहिती देणारं एक लेक्चर याच आपल्या भारतीय संविधानमधल्या सिरीजमध्ये उपलब्ध आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देतो किंवा ते तुम्ही प्लेलिस्टमध्ये चेक केलं तर तुम्हाला ते सापडेल. त्याच्यानंतर संविधानाचं जे प्रास्ताविक आहे, प्रियांबल आहे, उद्देशपत्रिका आहे, ती काय म्हणते, घटनात्मक कायद्यानुसार महिलांना देशाच्या प्रशासनात प्रभावीपणे भाग घेण्यासाठी सक्षम करण्यासाठी पुरुषा इतकेच समान अधिकार असतील. ओके, म्हणजे संविधानात सामाजिक न्याय जो प्रस्थापित करायचा आहे तर तो पुरुष आणि महिलांबद्दल सुद्धा प्रस्थापित करायचा आहे. जे स्वातंत्र्य दिलेलं आहे संविधानाच्या प्रियांबलमध्ये, जी स्वातंत्र्याची तरतूद आहे तर ती महिला आणि पुरुषांना सुद्धा सारखीच आहे. म्हणजे प्रशासनात, देशाच्या प्रशासनात प्रभावी भाग घेण्यासाठी आणि त्यांना सक्षम करण्यासाठी पुरुषा इतकेच समान अधिकार जे आहेत तर ते महिलांना सुद्धा लागू आहेत. हे भारताचं संविधानाचं प्रास्ताविक सांगते. मग मूलभूत हक्क 12 ते 35 मध्ये आहेत. त्याच्यातली महत्त्वाची कलमं की जिथं महिलांविषयी महत्त्वाच्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत, त्याच्यातलं कलम 14 काय म्हणते बघा, राज्य कोणत्याही व्यक्तीस भारताच्या भूप्रदेशात कायद्यापुढे समानता म्हणजेच इक्वॅलिटी बिफोर the law अथवा कायद्याचं समान संरक्षण म्हणजे equal protection of the law नाकारणार नाही. म्हणजे महिला आणि पुरुषांना इक्वॅलिटी बिफोर लॉ आणि इक्वल प्रोटेक्शन ऑफ लॉ हे समानच असणार आहे. कलम 14. कलम 15 काय म्हणतंय, धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या कारणावरून भेदभाव केला जाणार नाही, पुरुषांच्या बाबतीतही आणि महिलांच्या बाबतीतही. 15(1) आणि 2 काय सांगते बघा, धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान किंवा त्यापैकी कोणत्याही पैलूवर आधारित कोणत्याही नागरिकांविरुद्ध भेदभाव करण्यास राज्याला किंवा राज्यसंस्थेला मनाई आहे. म्हणजे कुठलंही राज्य, कुठलीही राज्यसंस्था भारतात धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान या घटकांवरती आधारित भेदभाव करणार नाही. 15(3) काय म्हणतंय, राज्यसंस्था स्त्रिया व बालके यांच्याकरता विशेष तरतुदी म्हणजेच स्त्रियांसाठी आरक्षण करू शकतं. उदाहरणार्थ संसद आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांसाठीचं लागू केलेलं आरक्षण असेल, म्हणजे संसदेतलं 33% आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं 50% आरक्षण हे 15(3) अंतर्गत येते. कलम 16 काय म्हणते बघा, राज्याच्या नियंत्रणाखाली असलेल्या कोणत्याही रोजगार किंवा नियुक्ती या संबंधीच्या बाबीमध्ये सर्व नागरिकांना समान संधी असतील. कलम 16 काय समान संधीचं मूलभूत हक्क आपल्याला देतं. आणि रोजगार म्हणजे MPSC UPSC कलम 16 अंतर्गतची उदाहरणं आहेत, कारण तिथं कुठलाही भेदभाव केला जात नाही, बरोबर. त्याच्यानंतर कलम 23 माणसांचा अपव्यापार आणि वेठबिगारी. कलम 23 आणि 24 हे शोषणाविरुद्धचे किंवा पिळवणुकीविरुद्धचा मूलभूत हक्क आहे. आणि त्याच्यातलं कलम 23 म्हणतंय माणसांचा अपव्यापार आणि वेठबिगार म्हणजे जी ह्युमन ट्रॅफिकिंग होते तर ती बंदी आहे आणि जर का कोणी असं करत असेल तर तो कायद्याने गुन्हा आहे. येते लक्षात कलम 23. त्याच्यानंतर कलम 23(1) काय म्हणते बघा पर्टिक्युलर. कलम 23(1) माणसांचा अपव्यापार आणि वेठबिगार व त्यासारख्या अन्य स्वरूपातील वेठबिगारीस मनाई करण्यात आलेली आहे आणि या कलमातील तरतुदींचं कोणत्याही प्रकारे उल्लंघन करणं हा या कायद्यानुसार शिक्षापात्र अपराध असतो. आणि हे सॉल्व्ह करण्यासाठी एक कायदा करण्यात आला होता. तो कायदा कोणता या प्रश्नाचं उत्तर तुम्ही न विसरता मला खाली कमेंट बॉक्समध्ये द्या. जो अचूक आणि पहिल्यांदा उत्तर देईल तर त्याची कमेंट कायमस्वरूपी पिन करून ठेवली जाईल या लेक्चरच्या खाली. आलं लक्षात? प्रश्न समजला? हे वेठबिगारी आणि हे ह्युमन ट्रॅफिकिंग किंवा अपव्यापार थांबवण्यासाठी एक कायदा करण्यात आला आहे. त्या कायद्याचं नाव काय? 1955, हिंट देतो 1955ला करण्यात आला आहे, 76ला त्याचं नाव वगैरे बद्दल बाकीचं तुम्हाला माहीतच आहे. तर तो कायदा कोणता? अचूक उत्तर पहिल्यांदा देईल त्याची कमेंट पिन करून ठेवली जाईल. पुढचा प्रश्न, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्व 36 ते 39, बरोबर. DPSP म्हणजे राज्याने काय करायला पाहिजे हे इथं सांगितलेलं आहे. त्याच्यातलं कलम 39 काय म्हणते बघा, राज्याने अनुसरावयाच्या धोरणाची विविध तत्वे राज्य हे पुढील गोष्टी साध्य करण्याच्या दिशेने आपलं धोरण आखेल. त्याच्यामध्ये 39A उपजीविकेचं पुरेसं साधन मिळण्याचा हक्क महिला आणि पुरुष नागरिकांना सारखाच असावा. त्याच्यानंतर D, पुरुष व स्त्रिया या दोघांनाही समान कामाबद्दल समान वेतन मिळावं, भेदभाव होऊ नये असं 39D मध्ये सांगितलंय. 39E मध्ये काय सांगितलंय? महिला व पुरुष कामगारांचं आरोग्य व ताकद आणि चालकांचं कोवळे बंद यांचा दुरुपयोग करून घेण्यात येऊ नये आणि नागरिकांना आर्थिक गरजेपोटी त्यांचं वय किंवा ताकद यास न पेलवणाऱ्या व्यवसायात त्यांना काम करण्याची सक्ती करू नये, हे 39E मध्ये सांगितले. 39A, D आणि E ही जी पर्टिक्युलर कलमं आहेत राज्य धोरणाच्या मार्गदर्शक तत्वांमधली, तर ती महिलांना समर्पित असणारी कलमं आहेत. ओके, समजलं? त्याच्यानंतर येतं कलम 39A, बरोबर. आता हे 39A काय सांगते बघा. 39A नुसार समान न्याय व कायदेविषयक मोफत सहाय्य हे कलम 42वी घटना दुरुस्ती 1976 ॲड करण्यात आले. आणि या दोन पोट कलम आहेत, कुठली कुठली? राज्य कायद्याची यंत्रणा राबवताना समान संधीच्या तत्वावर कायम प्रोत्साहन मिळेल, equal justice based on equal opportunity याची सुनिश्चिती करेल आणि आर्थिक किंवा अन्य असाध्यांमुळे कोणत्याही नागरिकाला न्याय मिळवण्याची संधी नाकारणार नाही. म्हणजे कलम 39नुसार मोफत समान आणि मोफत कायदेविषयक सहाय्य ही जी तरतूद आहे तर ती करण्यात आलेली आहे. आणि कलम 42नुसार सॉरी 42व्या घटना दुरुस्तीनुसार 4 कलमं जे ॲड करण्यात आली होती या मार्गदर्शक तत्वांमधले, तर त्याच्यातलं हे 39A हे एक कलम आहे. पुन्हा पुन्हा राज्य धोरणाचे मार्गदर्शक तत्वामध्ये महत्त्वाचे कलम आहेत 42, 46 आणि 47. कलम 42 काय म्हणते बघा, कामाबाबत न्याय व मानवी परिस्थिती आणि प्रसूतीविषयक सहाय्य यांची तरतूद. म्हणजे जिथं महिला काम करतायत तर तिथं किंवा जिथं पुरुष काम करतायत तिथं म्हणजे तशी मानवीय परिस्थिती असावी, ऑक्सिजनचा व्यवस्थित पुरवठा असावा आणि एखादी महिला प्रसूत झाली असेल किंवा ती प्रेग्नंट असेल तर तिला त्या गोष्टींविषयक सहाय्य उपलब्ध करून देण्याची तरतूद कलम 42नुसार करण्यात आलेली आहे. आणि हे राज्य धोरणाचं मार्गदर्शक तत्त्व आहे, येते का लक्षात? आणि राज्यांनी या गोष्टी सगळ्या बघायच्या आहेत. कलम 46, राज्य जनतेतील दुर्बल घटक आणि विशेषतः अनुसूचित जाती म्हणजेच SC आणि अनुसूचित जमाती ST यांचे शैक्षणिक व आर्थिक हित संवर्धन, एज्युकेशनल अँड इकॉनॉमिक इंटरेस्ट विशेष काळजीपूर्वक करेल आणि सामाजिक अन्याय या व सर्व प्रकारचं शोषण यापासून त्यांचं रक्षण करेल. आणि शेवटचं राज्य धोरणाच्या मार्गदर्शक तत्वामधलं कलम, कलम 47, पोषणमान व राहणीमान उंचावणं आणि सार्वजनिक आरोग्य सुधारणं हे राज्याचं कर्तव्य असेल आणि राज्य त्यासाठी प्रयत्न करेल. ओके, हे राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे आहेत की जी महिलांना समर्पित आहेत. त्याच्यातलं कलम पहिलं आहे 39, त्याच्यानंतर ADE, कलम 39A, नंतर कलम 42, कलम 46 आणि कलम 47. ओके, हे राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्व DPSP की जे आपण आयर्लंडच्या राज्यघटनेतून घेतलेत आणि आयर्लंडनं स्पेनकडून घेतलेली आहे. बरोबर, समजलं? चलो, त्याच्यानंतर मूलभूत कर्तव्य म्हणजे आपण काय करायला पाहिजे, बरोबर. जे आपली PYQची ॲनालिसिस सिरीज चालू आहे पॉलिटीची, त्याच्यामध्ये आपण याच्याबद्दल सगळ्या घटकांबद्दल अगदी परीक्षाभिमुख परिपूर्ण डिस्कशन केलं आहे. जर का तुम्ही ती सिरीज पाहिली नसेल तर न विसरता पहा, link in the description box किंवा आपल्या यूट्यूब चॅनलची VJC स्टडीची प्लेलिस्ट चेक करा, तिथे तुम्हाला सापडेल. मूलभूत कर्तव्य, फंडामेंटल ड्युटीज, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला फंडामेंटल राईट्स किंवा मूलभूत हक्क मिळतात तर त्या अनुषंगानं आपल्याला काही मूलभूत कर्तव्यसुद्धा पार पाडायचे असतात. हेरॉल्ड लास्की नावाचा एक ब्रिटिश घटनातज्ञ आहे, तर तो म्हणतोय मूलभूत हक्क आणि मूलभूत कर्तव्य या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, बरोबर. आणि महात्मा गांधीसुद्धा असं म्हणतायत की जर का तुम्ही मूलभूत कर्तव्य पार पाडली नाही आहेत तर मात्र तुम्हाला नेहमी मूलभूत हक्क हुलकावणीच देत राहतील, तुमच्यापासून दूरच जात राहतील. त्याच्यामुळं जसं आपण मूलभूत हक्कांचा उपभोग घेतो तशीच आपण मूलभूत कर्तव्यसुद्धा पार पाडली पाहिजेत, ही एक आपली नैतिक जबाबदारी आहे. ही मूलभूत कर्तव्ये जी आहेत आपण सोव्हिएत रशियाच्या राज्यघटनेतून आपल्याकडे घेतलेली आहेत आणि 1976च्या 42व्या घटना दुरुस्तीनं ही आपल्या घटनेत समाविष्ट करण्यात आलेली आहेत. आणि त्याच्यासाठी जी समिती होती तर ती सरदार स्वर्णसिंग समिती काँग्रेसच्या काळात त्यावेळेस इंदिरा गांधी भारताच्या पंतप्रधान होत्या, त्यांनी ही समिती नेमलेली होती आणि या समितीच्या शिफारशींची अंमलबजावणी 1 जानेवारी 1977 झालेली आपल्याला दिसते. आणि हे सरदार स्वर्णसिंग जे होते तर तत्कालीन काँग्रेसचे अध्यक्ष होते, हे सुद्धा लक्षात ठेवा. आता ह्या मूलभूत कर्तव्यामध्ये महिलांबद्दलच्या कुठल्या तरतुदी आहेत ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. सध्या भारताच्या राज्यघटनेमध्ये 11 मूलभूत कर्तव्य आहेत. त्याच्यातलं कलम 51 AE हे जे मूलभूत कर्तव्य आहे तर ते धार्मिक, भाषिक व प्रादेशिक किंवा वर्गीय भेदांच्या पलीकडे जाऊन भारतातील सर्व जनतेमध्ये म्हणजे अगदी स्त्री आणि पुरुष सामंजस्य व बंधुभाव वाढीला लावणं आणि स्त्रियांच्या प्रतिष्ठेला उणेपणा आणणाऱ्या प्रथांचा त्याग करण्याची तरतूद जी आहे तर ती कलम 51A अंतर्गत मूलभूत कर्तव्यात आपल्याला केल्याची दिसते. हे झालं मूलभूत कर्तव्य. मग मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे आरक्षण म्हणजे महिलांचा सहभाग राजकारणात वाढावा यासाठी त्यांना पंचायत राजमध्ये किंवा पंचायतीत आरक्षण देण्यात आलेलं आहे. कलम 243 D3 नुसार प्रत्येक पंचायतीमध्ये थेट निवडणुकीद्वारे भरावायच्या जागांच्या एकूण संख्येच्या 50% कमी नसतील एवढ्या जागा, म्हणजे तिथं SC आणि STच्या महिलांसाठीच्या राखीव जागा धरून ह्या 50% जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात येतील आणि अशा जागांचं पंचायतीमधील विविध मतदारसंघामध्ये आळीपाळीने वाटप करण्यात येईल, म्हणजे कसं रोटेशननुसार, बरोबर. हे सांगते 243 D3. त्याच्यानंतर 243 D4 काय सांगते, ग्राम किंवा अन्य कोणत्याही पातळीवरील पंचायतीमधील अध्यक्षांची पदे म्हणजे पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद अध्यक्ष आणि सरपंच ही जी पदं आहेत ती पदं राज्य विधिमंडळ कायद्याद्वारे तरतूद करेल अशा रीतीने अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि महिला या तीनच घटकांसाठी राखीव ठेवण्यात येतील. That's it. हे 243 D4 म्हणजे 4. ओके. त्याच्यानंतर पुढं नगरपालिकामध्ये म्हणजे ही 74व्या घटनादुरुस्तीशी असणारी ही संकल्पना आहे आणि वरची जी पंचायत होती तर ती 73व्या घटनादुरुस्तीनुसार. आता नगरपालिकेमध्ये कलम 243 T3 काय म्हणते बघा, प्रत्येक नगरपालिकेमधील थेट निवडणुकीद्वारे भरावायच्या जागाच्या एकूण संख्येच्या 50% कमी नसतील एवढ्या जागा अनुसूचित जातीच्या व अनुसूचित जमातीच्या महिलांसाठी राखून ठेवलेल्या जागा या धरून या 50% जागा महिलांसाठी राखीव असतील ठेवण्यात येतील आणि अशा जागांचं नगरपालिकेतील विविध मतदारसंघामध्ये रोटेशननुसार किंवा आळीपाळीने वाटप करण्यात येईल. ओके. त्याच्यानंतर कलम 243 T4 काय म्हणतंय, नगरपालिकामधील अध्यक्षांची पदे, उदाहरणार्थ नगराध्यक्ष असेल, ओके, याच्यानंतर महापौर असेल किंवा राज्य ही जी पदं आहेत तर ती राज्य विधिमंडळ कायद्याद्वारे तरतूद करेल अशा रीतीने अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि महिलांसाठी राखून ठेवली जातील. 243 T4 ह्या कलमानुसार ही तरतूद करण्यात आलेली आहे. तर ह्या ज्या तरतुदी होत्या तर या भारतीय राज्यघटनेमधल्या किंवा भारतीय संविधानातल्या महिलांसंबंधीच्या वेगळ्या आणि विशेष तरतुदी आपल्याला पाहायला मिळतात.
आता जे मागच्या वर्षी नारी शक्ती वंदन अधिनियम आहे तर तो मंजूर झालेला आहे आणि 2026 नंतर जी जनगणना होईल तर त्याच्यानंतर मतदारसंघाचं जे पुनर्सीमन आहे त्याच्यानंतर हे जे आरक्षण आहे तर ते 15 वर्षासाठी लागू करण्याची तरतूद या अधिनियमात करण्यात आलेली आहे. आता हे मी सगळं तुम्ही वाचले हे तुम्हाला माहीत आहे. ओके, ही PDF दिल्यानंतर तुम्ही अगदी व्यवस्थितपणे वाचून घ्या. ह्याच्यामध्ये काय काय केले त्यांनी, कुठल्या कलमानंतर नवीन भाग समाविष्ट करण्यात येईल ही तरतूद इथं त्यांनी केलेली आहे. उदाहरणार्थ कलम 239 AA हे कशाच्या बाबतीत कलम आहे, हे दिल्लीच्या बाबतीत कलम आहे. त्याच्यामध्ये खंड 2मध्ये उपखंड बी नंतर खालील कलमांचा समावेश असेल, म्हणजे BA, BB आणि BC ही जी कलमं आहेत तर ती 239 AA मध्ये खंड 2मध्ये उपखंड बी नंतर या 3 कलमांचा समावेश असेल. ओके, म्हणजे ही आरक्षणाची तरतूद जी आहे तर राष्ट्रीय राजधानी प्रदेश दिल्लीच्या विधानसभेत महिलांसाठी राखीव जागा असतील ही तिथली तरतूद आहे. राष्ट्रीय राजधानी प्रदेश दिल्लीच्या विधानसभेत अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या जागांपैकी 1/3 जागा महिलांसाठी राखीव असतील आणि दिल्लीच्या विधानसभेत थेट निवडणुकीद्वारे भरल्या जाणाऱ्या एकूण जागांपैकी 1/3 जागा संसद कायद्याद्वारे ठरवेल अशा पद्धतीनं महिलांसाठी राखीव असतील. म्हणजे ही जी सगळी तरतूद आहे तर ती दिल्ली विधानसभेच्या बाबतीत करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर पुढं संविधानाच्या कलम 330 नंतर खालील कलमांचा समावेश होईल. 330 नंतर 330 A1 मध्ये लोकसभेत महिलांसाठी जागा राखीव असतील. हे कलम लक्षात ठेवा, लोकसभेतल्या महिलांच्या जागा राखीव कुठल्या कलमानुसार असतील, कलम 330 A1 नुसार. याच्यानंतर कलम 330 A2 नुसार अनुच्छेद 330च्या खंड 2 अंतर्गत राखीव असलेल्या एकूण जागांपैकी 1/3 जागा अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातींच्या महिलांसाठी राखीव असतील. आणि कलम 330 A3 काय सांगते, लोकसभेच्या थेट निवडणुकीद्वारे भरल्या जाणाऱ्या एकूण जागांपैकी 1/3 अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या महिलांसाठी राखीव असलेल्या जागांसह, म्हणजे जेवढ्या जागा आहेत लोकसभेच्या तर त्या लोकसभेच्या 1/3 जागा ज्या आहेत तर त्या महिलांसाठी राखीव असतील कलम 330 A3 नुसार. आणि भारताच्या लोकसभेच्या जागा किती आहेत आणि त्याच्या 1/3 जागा महिलांसाठी राखीव म्हणजे किती जागा होतील हे कॅल्क्युलेशन करा आणि ते सुद्धा उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. म्हणजे तुम्हाला काहीतरी थोडंसं काम पाहिजे, बरोबर. न विसरता या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्याच्यानंतर येतं कलम 332, 332 नंतर खालील कलमांचा समावेश होईल. हे राज्यांच्या विधानसभेतल्या महिलांच्या राखीव जागा संबंधीची तरतूद आहे. कलम 332 A1 नुसार प्रत्येक राज्याच्या विधानसभेत महिलांसाठी जागा राखीव असतील. कलम 332 A2 नुसार ही तरतूद आहे, 1/3 जागा अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींच्या महिलांसाठी राखीव असतील. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं कलम म्हणजे जशा 330मध्ये लोकसभेच्या बाबतीत तरतूद आहे तर 332मध्ये तशी जी तरतूद आहे तर ती विधानसभेच्या बाबतीत आहे. ओके, येते लक्षात सेम. त्याच्यानंतर कलम 334 काय म्हणते बघा, 334 जे आहे तर हे लोकसभा, नंतर मग विधानसभा आणि दिल्लीची विधानसभा याच्याबद्दलच्या तरतुदी आहेत, तर या 334मध्ये देण्यात आलेल्या आहेत. हे थोडंसं वाचून घ्या, याच्याबद्दल काय प्रश्न विचारणार नाही आहे. प्रश्न विचारतील तर तुम्हाला लोकसभा आणि विधानसभेबद्दल, त्याच्यामुळे ती जी दोन कलमं आहेत 330 आणि 332 हे अगदी व्यवस्थित करा. ओके, आणि हे आरक्षण किती दिवस असणार आहे तर ते कलम 334(1) सांगितले. हा भाग किंवा भाग 8च्या पुरोगामी तरतुदीमध्ये काहीही असलं तरी लोकसभेच्या किंवा विधानसभा आणि दिल्लीच्या विधानसभेत महिलांसाठी जागेच्या आरक्षणाशी संबंधित घटनेतील तरतुदी संविधान दुरुस्ती 128वी कायदा 2023 लागू झाल्यानंतर घेण्यात आलेल्या पहिल्या जनगणनेचे आकडे प्रकाशित झाल्यानंतर, म्हणजे जनगणना कधी होईल काय माहीत नाही आहे, प्रकाशित झाल्यानंतर या उद्देशासाठी परिसीमन करण्याचा उपक्रम हाती घेतल्यावर आरक्षण अंमलात येईल. म्हणजे 2026 नंतर हे सगळं होण्याची शक्यता आहे. आणि 2029ची जी लोकसभेची निवडणूक असेल तर ती पहिली महिलांसाठी जागा आरक्षित असण्यावरून होणारी निवडणूक असेल. आणि मग ह्या आरक्षणाची अंमलबजावणी झाल्यानंतर, सुरू झाल्यापासून 15 वर्षानंतर हे आरक्षण रद्द होईल. ओके, आता 15 वर्षानंतर रद्द करायचं की ते पुढं चालू ठेवायचं हे त्यावेळेस जे सरकार सत्तेत असेल तो त्यांचा निर्णय असेल. ओके, येते लक्षात. आणि हे मग बाकीच्या इतर तरतुदी आहेत ते थोड्याशा वाचून घ्या. ओके, याच्यात काही एवढं महत्त्वाचं नाही आहे. आता त्याच्यानंतर मग आपला जो तिसरा आणि शेवटचा महत्त्वाचा पार्ट होता आंतरराष्ट्रीय महिला दिवस 8 मार्च का, बरोबर. हे अमेरिकेतून सुरुवात झाली वगैरे वगैरे हे सगळं तुम्हाला माहीतच आहे. 1820 पहिल्यांदा ह्या इंग्लंड आणि अमेरिकेतील कापड उद्योगातील कामगार स्त्रिया 10 तासांचा कामाचा दिवस व्हावा म्हणून संपावर गेल्या. आणि तिथून जे खरं आहे तर ती ह्या आगीची ठिणगी जी आहे तर ती तुम्हाला 1820मध्ये इंग्लंड आणि अमेरिकेतल्या कापड उद्योगातल्या महिलांनी पाडल्याची दिसते. आणि मग तिथून सुरुवात झाली. मग 8 मार्च हा आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जाऊ लागला. 1975 हे जे वर्ष आहे तर ते आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणून सेलिब्रेट करण्यात आलेलं होतं. याच्यात एक अतिशय इंटरेस्टिंग गोष्ट मला सापडली. न्यूयॉर्क आणि लॉरेन्समध्ये स्त्रियांच्या पुढाकारानं संप झाले. प्रजननावरील स्त्रियांच्या नियंत्रणाच्या हक्काची मागणी पुढे आले. या लढ्यातील एका गीतातील शब्दाक्षय झाले. ते शब्द होते, आमचा संघर्ष जग सुंदर करण्यासाठी आहे, भाकरी आणि गुलाबासाठी आहे. ओके, हे लक्षात ठेवा, किती छान लाईन आहे ही. हे कुठं झाली होती? न्यूयॉर्क आणि लॉरेन्स, म्हणजे हे सगळं पाश्चात्य देशांमध्ये किंवा पाश्चात्य राष्ट्रांमध्ये ही जी चळवळ होती ती समोर आली होती. आणि मग तुम्हाला माहितीच आहे की चंद्रपूरमधल्या मथुरा ही जी काही एका महिलेवरती बलात्कार झाला होता त्या पोलीस स्टेशन आवारात, आणि मग तिथून पुढं भारतात आणि महाराष्ट्रात महिला चळवळीला एक वेगळं वळण मिळालं आणि चळवळ जी आहे तर ती चर्चेच्या पटलावरती आपल्याला आल्याचं दिसतंय. ती केस तुम्ही चंद्रपूर जिल्ह्यातली वाचली असेल किंवा त्याच्याबद्दल ऐकलंसुद्धा असेल. मग 8 मार्च 1908 रोजी न्यूयॉर्कच्या रुटगर चौकात हजारो कामगार स्त्रिया जमल्या. तेव्हा अन्य मागण्यांबरोबरच स्त्रियांच्या मतदानाच्या अधिकाराची मागणी पुढे आली आणि मग त्यामुळे स्त्रियांच्या दुय्यम नागरिकत्वाविरुद्धच्या संघर्षाला एक वेगळी दिशा मिळाली. ओके. आणि मग 1907ला सोशल डेमोक्रॅटिक पक्षाच्या नेत्या क्लारा झेटकिन म्हणाल्या, सार्वत्रिक मतदानाचा अधिकार मिळवण्यासाठी संघर्ष करणं समाजवादी स्त्रियांचं कर्तव्य आहे. मग पुन्हा 1910मध्ये झालेल्या दुसऱ्या आंतरराष्ट्रीय समाजवादी स्त्रियांच्या परिषदेत क्लारा झेटकिन यांनीच 8 मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन व्हावा असा ठराव मांडला. 17 देशातील 100हून अधिक स्त्री नेत्यांनी या प्रस्तावाला पाठिंबा दिला. मग 1975 हे आंतरराष्ट्रीय महिला वर्ष किंवा स्त्री वर्ष म्हणून जाहीर झालं आणि त्यावेळी मग संयुक्त राष्ट्रसंघानं 8 मार्च हा महिला दिन म्हणून साजरा केला. आणि मग पुढं 1977मध्ये संयुक्त राष्ट्रसंघाच्या महासभेने ठराव करून स्त्रियांचे अधिकार आणि शांततेसाठी 8 मार्चला जागतिक महिला दिन किंवा इंटरनॅशनल वुमन्स डे म्हणून त्याला मान्यता दिली. आणि 1910मध्ये स्त्रीवादी चळवळीनं पाहिलेलं स्वप्न जे होतं तर ते सत्यात उतरवलं. म्हणजे 1910 ते 1977 जवळजवळ 70-80 वर्षांचा हा कालखंड आहे. आणि मग 1977पासून या 8 मार्चला कायदेशीररित्या संयुक्त राष्ट्रसंघानं मान्यता दिली आणि त्यावेळेसपासून हा दिवस जो आहे तर तो सेलिब्रेट केला जाऊ लागला. ओके, या सगळ्या हे सगळं झालं, पण आता ही 8 मार्च आली कुठून ते थोडंसं इंटरेस्टिंग आहे. म्हणजे 8 मार्चला घडलं काय काय ते आपण थोडक्यात पाहूया. स्त्रियांचा संघर्ष हा अन्याय, शोषण, हिंसा आणि युद्धाच्या विरोधात होता. मग 19व्या शतकात स्त्रिया जगभर या चळवळीशी जोडल्या जात होत्या. पहिल्या महायुद्धात रशियातील 2 लाखांहून अधिक सैनिकांचा मृत्यू झाला. या युद्धाच्या झळांनी त्रस्त झालेल्या रशियन स्त्रियांनी ब्रेड अँड पीस, भाकरी आणि शांती असं फलक हातात घेऊन 1917च्या फेब्रुवारी महिन्यात मोर्चा काढला होता. ग्रेगोरियन कॅलेंडरप्रमाणे ती तारीख होती 8 मार्च 1917मधली. त्याच्यानंतर 8 मार्च 1936ला हजारो स्पॅनिश स्त्रियांनी फ्रँकोच्या हुकुमशाहीविरोधात निदर्शन केली. 8 मार्च 1943ला इटलीच्या हजारो स्त्रिया मुसोलिनीविरोधात रस्त्यावर आल्या. आणि मग 8 मार्च 1981 रोजी इराणच्या फॅसिस्ट मूलतत्ववादी राजवटीविरोधात तेहरान शहरात सुमारे 50,000 स्त्रियांनी एकत्र येऊन आवाज उठवला. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या 8 मार्चलाच घडत होत्या, बरोबर. म्हणजे 1975च्या अगोदर सुद्धा 8 मार्चला महत्त्व होतं आणि 1975 नंतर सुद्धा 8 मार्चला आजपर्यंत जे आहे तर ते महत्त्व आहेच, बरोबर. अमेरिकेने व्हिएतनामवर केलेल्या आक्रमणाविरुद्ध 1974च्या 8 मार्चला व्हिएतनामी स्त्रियांनी बुलंद आवाज उठवला. 1988मध्ये फिलिपिन्सच्या स्त्रियांनी woman say no to total war असं फलक हातात घेऊन मशाल मोर्चा काढला. याच्यानंतर कॅनडा आणि युरोपमधील स्त्रियांनी 1980मध्ये 8 मार्च याच दिवशी सुरक्षित गर्भपाताचा हक्क आणि मोफत कायदा सेवा मागण्यासाठी मोर्चा काढला. 8 मार्च स्त्रियांच्या संघर्षाशी जोडलेला आहे, स्त्रियांच्या चळवळीचा महत्त्वाचा केंद्रबिंदू आहे. भारतात स्वतंत्र आंदोलनाच्या काळात 1943ला पहिला महिला दिन साजरा झाला होता. हे पर्टिक्युलर भारताच्या बाबतीत जर का बोललं तर 1975 नंतर देशातील स्त्रियांच्या संघटना 8 मार्च हा स्त्रियांच्या संघर्षाचा दिन म्हणून साजरा करू लागले आणि महाराष्ट्रात सुद्धा आपल्याला दिसतंय. 1972मध्ये मथुरा ही चंद्रपूर जिल्ह्यातली घटना आहे. या आदिवासी मुलीवर पोलीस ठाण्यात झालेल्या बलात्काराविरुद्ध देशभर संतापाची लाट उसळली. 8 मार्च 1980ला पोलिसांनी न्याययंत्रणेला जाब विचारण्यासाठी देशभर मोर्चे निघाले. गेल्या काही वर्षापासून महिला दिनाची स्वीकारार्हता आणि व्याप्ती वाढलेली आहे. शासकीय पातळीवर तसंच विविध स्तरांवर 8 मार्च जो आहे तर तो आपल्याला स्वीकार झाल्याचं दिसतंय. महाराष्ट्रातील स्त्री संघटना असतील आणि कार्यकर्त्यांनी 1983मध्ये स्त्रीमुक्ती आंदोलन संपर्क समिती स्थापन केली. दरवर्षी 8 मार्चच्या मागण्या निश्चित करून वेगवेगळे कार्यक्रम आणि पुढाकार घेतले जातात. आणि या संयुक्त राष्ट्रसंघानं म्हणजे युनायटेड नेशनने काय केलं, 1996पासून 8 मार्चसाठी एक थीम निवडली जाते. 2024ची थीम काय होती? समानता, विविधता आणि समावेशकता यांच्या स्मरणार्थ स्त्रिया, अशी 2024ची थीम होती. 2025ची थीम आहे सर्व स्त्रिया आणि मुलींसाठी हक्क, समानता, सक्षमीकरण, for all women and girls rights, equality and empowerment. ही 2025च्या आंतरराष्ट्रीय महिला दिनाची थीम असल्याचं आपल्याला दिसतंय. तर अशा रीतीनं भारताच्या संविधानातील महिला विषयांच्या विशेष तरतुदी, नारी शक्ती वंदन अधिनियम त्याच्यामधल्या तरतुदी आणि 8 मार्च हा महिला दिन साजरा करण्यामागची कारणं आणि 8 मार्चचं महत्त्व या तीन घटकाबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न मी या लेक्चरमधून केलेला आहे. याच्याबद्दल तुम्हाला काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन्स असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर का कुठला टॉपिक, घटक समजला नसेल तर तेही माझ्यापर्यंत पोहोचवा. लेक्चर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. ही PDF न विसरता VJSe स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरतून डाउनलोड करा, त्याची प्रिंट काढा आणि ते वाचून घ्या. ही PDF तुम्हाला संविधान म्हणजे इंडियन पॉलिटी, एसे रायटिंग आणि ॲन्सर रायटिंगसाठी महत्त्वाची ठरणार आहे. याशिवाय एखादा दुसरा जर का प्रीला प्रश्न आला तर तुम्ही सोडवू शकता. ओके, समजलं, आलं लक्षात? तर आपल्या काही पर्सनल मेंटरशिप बॅच आहेत, त्याच्यामध्ये PSIR optional आहे, मेन्स GS2 म्हणजे polity paper, Indian constitution and constitutional प्रोसेसची batch आहे, essay writing, answer writing, polity NCERT revision batch, ह्या सगळ्या पर्सनल मेंटरशिप बॅच आहेत. याच्यासाठी थोडीशी नाममात्र फी आहे. जर कोणाला घ्यायची असेल बॅच तर या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा @VaibhavShivde हा माझा टेलिग्रामचा ID आहे, त्याच्यावरती तुम्हाला संपर्क करू शकता. ओके, अशा रीतीनं ही जी माहिती आहे तर ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे मी. आवडला असेल तर लाईक करायचं आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचं आहे. याशिवाय VJSe study हा जो लर्निंग प्लॅटफॉर्म आहे तर तुम्हाला सध्या फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप, यूट्यूब आणि टेलिग्राम या 5 सोशल मीडियावरती अवेलेबल आहे. या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत. त्या लिंकवरती क्लिक करा आणि VJS eStudy या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much. धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.